चॅलेंज केलं तर तुम्ही किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार हजार बऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हात वर करावा लागणार आहे नावी लाजे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज आहे त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेखर तसे आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समितीस टायमाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता हे चौथी वेळे आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चाले चॅलेंज चाले करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आता आमचा नाव इलाज मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय आला सत्तावीस टक्के ओबीसी <coughs> आरक्षणावरच काय करावं जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्यस्थी टाकलेत सोयरेक जुळली मोडून तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगायला लागणार राहायचं तू राय दिवस बिगार लागणार मग कळन तुला जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबाजी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरणोपोषण आहे आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचं हे ठरलं होतं त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे पॉपर्टीच्या खाटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार ते अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलंय आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या सोयांचे अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे यासाठी अमरवण चांगली गोष्ट आहे किमान त्याला मी बळच का पैलवान तयार केले गळाल्याला होता बार हा सगळ्या कामाला लागला आहे तो टोटल हां इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला आहे लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो आता सरसकट गेलो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलं आहे की हे हो काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही करायची पण गोरगरीब विषय बांधावानं त्याला एकदा समजून सांगावं हो की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोल करू नको कारण या तीनदा झालेल्या आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचं नावी इलाजे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही त्याच्यामुळं करावं ना लागणार आहे त्यांना आवी लाजे मग आमचा मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे है। दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा आहे सगळ्याला माहिती आहे इदलाच देव पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पाय काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आणलं त्यांनी असं करून करू सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्यासुद्धा पाठीमागा लागला आहे जण कोणाला पक्ष काढायला लाईल कोण त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसींच्या त्यांना अपमानित करेल त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच घेतो तर नावीला जाणवा मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार मंडल कमिशनची सुद्धा